मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त या ठिकाणी शासनाकडून खूप मोठे गिफ्ट दिले जाणार आहे. याबाबतची अपडेट स्वतः aditi tatkare यांनीच दिलेली आहे. होय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट ही शासनाकडून दिली जाणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण हे निर्माण होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त शासनाकडून डबल गिफ्ट हे दिले जाणार आहे. होय मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींना कोणते डबल गिफ्ट असणार आहे याबाबतच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त कोणते डबल गिफ्ट शासनाकडून दिले जाणार आहे याबाबत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त शासनाकडून डबल गिफ्ट हे दिले जाणार आहे. तर पहिले गिफ्ट म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला दिले जाणार आहे. होय मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. अशा पद्धतीने या ठिकाणी स्वतः aditi tatkare यांनीच याबाबतची माहिती दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना जो काही जुलै महिन्याचा हप्ता बाकी होता म्हणजेच 13वा हप्ता, तो आता या ठिकाणी 9 तारखेला या ठिकाणी रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वितरित केला जाणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी लाडक्या बहिणीची प्रतीक्षाही संपलेली आहे आणि जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे 1500 रुपये तो आता फायनली 9 तारखेला लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने या ठिकाणी शासनाकडून अधिकृतपणे घोषणा देखील करण्यात आलेली आहे की जुलै महिन्याचा जो काही लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो हप्ता लाडक्या बहिणींना 9 तारखेला म्हणजेच रक्षाबंधनानिमित्त त्यांच्या बँक खात्यावरती भावांकडून भेट म्हणून या ठिकाणी जुलै महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता या ठिकाणी दुसरी भेट म्हणजे लाडक्या बहिणींची जी काही जानेवारी महिन्यापासून छाननी म्हणजेच पडताळणी ही सुरू होती, दर महिन्याला या ठिकाणी हजारो लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्याचे काम जे शासनाकडून सुरू करण्यात आले होते, म्हणजे ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र नाहीत परंतु तरी देखील अशा बहिणींनी जर या योजनेचा लाभ घेतलेला आहे तर अशा बहिणींना आता या योजनेतून वगळण्याचे काम शासनाकडून जानेवारी म्हणजेच 1 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात आले होते. आणि जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की मागचा जो काही जून महिन्याचा 12वा हप्ता देण्यात आला त्या हप्त्यामध्ये लाखो लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळालेला नाहीये, कारण की त्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे, कारण की त्या बहिणी या योजनेसाठी अपात्र होत्या, म्हणून लाखो बहिणींना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. त्यांना जुलै महिन्याचा हप्ता हा आलेलाच नाहीये. त्यामुळे बऱ्याचशा बहिणींचे टेन्शन हे वाढले होते, कारण की जुलै महिन्यामध्ये देखील आपल्याला लाभ मिळेल की नाही याबाबत प्रत्येक बहिणीच्या मनात भीती होती, कारण की या ठिकाणी छाननी ही सुरूच होती. परंतु या ठिकाणी रक्षाबंधनानिमित्त शासनाकडून दुसरी भेट म्हणजे आता या ठिकाणी जी काही छाननी सुरू होती ती छाननी या ठिकाणी तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे आणि जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे तो जून महिन्याचा हप्ता ज्या ज्या महिलांना मिळालेला आहे त्या सर्व महिलांना या ठिकाणी दिला जाणार आहे. त्या बहिणींपैकी एकही महिला आता या ठिकाणी वगळली जाणार नाहीये. जुलै महिन्याचा हप्ता जो काही आहे तो सर्वच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी मागचा जुलै महिन्याचा हप्ता आला होता त्या सर्व बहिणींना या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. त्या पात्र असोत किंवा अपात्र असोत तरी देखील त्यांना हा हप्ता मिळणार आहे. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची महिलांची छाननी करून ही संख्या कमी करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरकारने सगळी प्रक्रिया ही या ठिकाणी थांबवण्याची माहिती महिला व बाल कल्याण विभागातील सूत्रांनी दिलेली आहे. योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील अर्ज मंजूर झालेल्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येतो. राज्यात 2 कोटी 34 लाख लाभार्थी आहेत. योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवरती बोजा पडतो. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर या योजनेतील अर्जांची छाननी पुन्हा पुन्हा करून या ठिकाणी अपात्र महिलांना वगळले जाईल, अशा प्रकारे या ठिकाणी शासनाकडून घोषणा करण्यात आलेली आहे. परंतु सध्या मात्र या ठिकाणी रक्षाबंधनाची भेट म्हणून लाडक्या बहिणींची छाननी तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांच्या मनामध्ये या ठिकाणी भीती होती की जुलै महिन्यामध्ये आम्ही वगळले जाऊ, अशा बहिणींसाठी देखील आनंदाची बातमी आहे आणि रक्षाबंधनाची भेट म्हणजे आता ही पडताळणी थांबवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी सर्वच लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपलेली आहे आणि जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे जून महिन्यामध्ये मिळालेल्या सर्व बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता देखील दिला जाणार आहे. परंतु काही दिवसानंतर पुन्हा या ठिकाणी पडताळणी सुरू होईल आणि ज्या महिला या योजनेमध्ये अपात्र असून देखील लाभ घेत आहेत अशा महिलांना मात्र या ठिकाणी वगळले जाणार आहे. परंतु तात्पुरते तरी या ठिकाणी ही प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. म्हणून आता या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांना या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता आलेला नाहीये तर अशा महिलांनी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन त्याबाबत तक्रार देऊ शकता आणि या ठिकाणी शासनाकडून त्याबाबतची पडताळणी केली जाईल आणि जर तुम्ही पात्र असाल तर मात्र तुमचा लाभ या ठिकाणी सुरू केला जाईल. परंतु जर समजा तुम्ही या योजनेसाठी अपात्रच असाल, म्हणजे या योजनेच्या नियमांमध्ये जर तुम्ही बसत नसाल तर मात्र या ठिकाणी तुमचा जो काही लाभ बंद झालेला आहे तो या ठिकाणी पुन्हा सुरू होणार नाही. त्यामुळे ज्या बहिणी या ठिकाणी पात्र असून देखील त्यांचा लाभ बंद झालेला आहे अशा बहिणींनी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवून द्यायची आहे, जेणेकरून तुमचा मिळणारा जो काही पुढचा लाभ आहे तो तुम्हाला या ठिकाणी मिळू शकेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता लाडक्या बहिणींना 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनानिमित्त जुलै महिन्याचा जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तो त्यांच्या बँक खात्यावरती शासनाकडून जमा केला जाणार आहे.